सध्या अशा पद्धतीनं माल लागलेला आहे आणि नवीन फुलकळी जर म्हणलं तर फुलकळींचं संख्या पाहू शकता, जे की नवीन फ्रूट सेटिंग पाहिलं तर हे बघा, अशा पद्धतीनं नवीन फ्रूट सेटिंग दिसून येतं. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज आलेलो आहे सोलापूरमधील एका शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये, जे की त्यांनी दोडक्याची लागवड केली होती. तर ह्या प्लॉटला झालेले आहेत आत्तापर्यंत साधारण 45 दिवसाच्या आसपासचा प्लॉट आहे. तर 45 दिवसात जी फळाची डेव्हलपमेंट आहे तर ही पूर्णपणे अशा पद्धतीनं झालेली आहे. बघा, ही अशा पद्धतीनं फळांची डेव्हलपमेंट झालेली आहे. जर मॅक्झिमम साईजचं फळ म्हणलं तर हे पाहू शकता अशा पद्धतीनं एवढं आहे. तर आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला फ्रूट सेटिंग किती झालेली आहे, म्हणजे फळ संख्या ॲक्च्युअलमध्ये किती आहे, कशा पद्धतीनं लागलेली आहे. आता ही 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 जी साईज आहे ही बऱ्यापैकी मार्केटला सध्या चालते, सध्या म्हणजे साधारण ही साईज चालते. तर हे अशा पद्धतीने जे वाकडं झालेलं आहे, एकतर वेल अडकल्यामुळं पण असं वाकडंपणा फळाला येतो आणि दुसरं कारण म्हणजे वाकडेपणा येण्याचं कारण म्हटलं तर न्यूट्रिएंट डिफिशियन्सी जी म्हणतो, जे की बोरॉन आणि कॅल्शियमची जर कमतरता झाली तर त्या कमतरतेमुळं पण फळाला वाकडेपणा येऊ शकतो. हे बघा फ्रूट सेटिंग, फळांची संख्या बघू शकता की कशा पद्धतीनं आहे. तर तुम्हाला ह्या प्लॉटबद्दल, दोडका पिकाबद्दल एक जनरल माहिती सांगतो की हे पीक जवळपास लागवड केल्यापासून एक 45 दिवसापर्यंत ह्याला माल लागायला चालू होतो. एक 40 दिवसाच्या पुढनं माल चालायला लागायला चालू होतो. तर तिथून पुढं 10 दिवस म्हणजे 45 दिवस म्हणलं तर 45 ते 55 दिवसामध्ये हे पूर्णपणे त्याला फळाची पूर्णपणे त्याच्यात वाढ होती, जे की साईज असेल, कलर असेल, अशा पद्धतीने हे पूर्ण 10 दिवस घेतं. आणि 10 दिवसानंतर पहिली हार्वेस्टिंग चालू होती, जे की साधारण 55व्या ते 60 दिवसात ही पहिला तोडा निघतो. तर ह्याला पूर्णपणे पहिला तोडा हातात येण्यापर्यंत आपल्याला टोटल 2 महिने कालावधी लागतो. तर 2 महिन्याच्या कालावधीमध्ये ह्याच्यावरती रोग म्हणलं तर डावणी असेल, करपा असेल, भुरी असेल किंवा इतर नागाळी असेल. आता नागाळीचं सिम्पटम तुम्हाला दाखवतो. हे अशा पद्धतीनं नागाळीचं आपल्याला सिम्पटम ओळखता येतात की असं जर दिसलं तर समजायचं नागाळी आलेली आहे. हो का, हे करप्याचे असे सिम्पटम दिसून येतात. तर असे वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव ह्या प्लॉटमध्ये होतो आणि हा कमी कालावधीत उत्पन्न देणारा प्लॉट म्हणलं तर चालेल की ह्याची 2 महिन्यात हार्वेस्टिंग चालू होते.
सध्या अशा पद्धतीनं माल लागलेला आहे आणि नवीन फुलकळी जर म्हणलं तर फुलकळींचं संख्या पाहू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं फुलकळी चालू आहे. जे की नवीन फ्रूट सेटिंग पाहिलं तर हे बघा, अशा पद्धतीनं नवीन फ्रूट सेटिंग दिसून येत आहे आणि इकडं फ्लावरिंग चालू आहे. हे पहा, इथं जसं शेंडा पुढं वाढत जाईल तसे त्या पद्धतीनं याची सेटिंग दिसून येते. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.